नमस्कार, आपण पाहतात नव महाराष्ट्र. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सेवादल मुंबईचे अध्यक्ष श्री उत्तम जैन साहेब यांचा वाढदिवस दिनांक 7 फेब्रुवारी रोजी प्रतापगड 5 बंगला मंत्रालय समोर या ठिकाणी साजरा करण्यात आला. यानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले होते. त्याप्रसंगी मुंबईचे मुख्य संघटक श्री प्रकाश कदम साहेब, मुंबई कार्याध्यक्ष रवी वरवटे, तसेच जिल्हाध्यक्ष मुंबई दक्षिण मुंबई श्री रफिक अहमद सय्यद, तसेच श्री खेमचंद मगरोरिया, तसेच शिवडी तालुकाध्यक्ष श्री रवी काटकर, मुंबई निरीक्षक सेवादल, काटकर मुंबई निरीक्षक महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष व रवी वरवेट मुंबई कार्याध्यक्ष सेवादल, प्रकाश कदम मुंबई मुख्य संघटक, रफिक सय्यद दक्षिण मुंबई जिल्हा अध्यक्ष, मनीषा रेवणकर मुंबई व्याप्यत्र मुहोत्य वनंथोरा दक्षिण मुंबई मध्य जिल्हाध्यक्ष नितीन सूर्यवंशी, विरमल शिंदे मुंबई सरचिटणीस, सचिन शिंद मुंबई महासचिव, नाझ मॅडम दक्षिण मुंबई जिल्हा संघटक, सुनील जगताप वरली तालुका अध्यक्ष, मोहम्मद शम जिल्हा संघटक, खाजा कुरेशी माजी दहित तालुका अध्यक्ष मुंबई जिल्हा उपाध्यक्ष भाई दक्षिण मुंबई शेष दक्षिण मध्य मुंबई संघ जाकीर खान, त्याचप्रमाणे 203 वॉर्डचे श्री मुकेश मेहता साहेब, मुंबईचे महिला अध्यक्ष व इतर तालुक्यातील तालुका अध्यक्ष यावेळी उपस्थित होते. महिला कार्यकर्ता नाज शेख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सेवादलचे अनेक वरिष्ठ पदाधिकारी या कार्यक्रमाची शोभा वाढवायला उपस्थित होते. प्रतापगड बंगला नंबर 5 या ठिकाणी वाढदिवस कार्यक्रम थाटामाटात साजरा करण्यात आला. नव महाराष्ट्रसाठी मुंबई प्रतिनिधी खेमचंद मगरोरिया.
Happy birthday, dear Happy birthday to बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.